चला आम्ही बालाजी जातो, तुम्ही खाटू श्याम जा.
शंभर टक्के वहिनी.
मग पुढच्या वेळेस आम्ही खाटू श्यामला जातो, तुम्ही बालाजीला जा.
जाऊ, काही टेन्शन नाही.
Okay okay.
साडेनऊची आमची ट्रेन होती, त्यामुळे मग मी सकाळी सकाळी उठली, आंघोळ वगैरे केली, तुळशीला पाणी घातलं आणि रोजचंच काम आहे सकाळी उठल्यानंतर तुळशीला पाणी घालायचं, सूर्यनारायणाला पाणी घालायचं आणि त्यानंतर मग दिवसाची सुरुवात करायची. सर्व झाल्यानंतर मग देवघरात देवपूजा करायची, कारण ते केलं नाही तर दिवसाला सुरुवात झाली असं वाटतच नाही, कारण तो दिवसाचा नियमच आहे आपला, नाही का? आपण एखादा नियम बनवतो तसा तो दिवसाचा नियमच बनलेला असतो की सकाळी पूजा वगैरे केल्याशिवाय दिवस अपूर्ण वाटतो. तशी माझी पण मस्त सकाळी सुरुवात झाली होती आणि देवपूजा वगैरे करून झाली आणि नंतर स्वयंपाकाला पण लागायचं होतं मला.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आता मस्त सकाळ झाली आहे, सात वाजले, तुम्ही बघितलं सात सव्वा सात होत आले आणि आम्हाला साडेआठ वाजता निघायचं आहे. तर आज आमची आज फायनली आम्ही चाललो आहे तिरुपती बालाजीला. तर म्हणजे आज निघ आज निघणार आहे, उद्या पोहोचू आम्ही. तर आता म्हटलं चला जायचं आहे, तर आधी थोडासा स्वयंपाक करते म्हणजे सकाळी नाश्त्यासाठी आणि दुपारचं जेवण पण होईल. तर त्याच्यामुळे आज मेथीचे पराठे घेऊन जाणार आहे सोबत आम्ही. तर चला तेच करते आता. पहिले चहा ठेवते, म्हणजे जरा घसा पण दुखतोय माझा थोडा, तर पहिले चहा ठेवते आणि मग मेथीचे पराठे करते. तर तुम्ही ब्लॉग स्किप न करता बघत राहा.
तर मस्त सकाळची देवपूजा वगैरे झाली आणि त्यानंतर मी आधी चहा ठेवला, कारण काल मला थोडं बरं नव्हतं, सर्दी आणि थोडं घसा दुखल्यासारखं वाटत होतं. तर त्याच्यामुळं मग काल इंजेक्शन वगैरे पण घेऊन आली होती. म्हटलं आता दोन तीन दिवस बाहेर जायचं आहे तर अजून व्हायरल नको व्हायला, त्यामुळे मग मस्त अद्रक टाकून म्हणजे गरम गरम चहा बनवला. म्हटलं थोडा घशाला पण आराम पडेल त्याच्यामुळं.
तर मेथीचे पराठे करायचे, त्याच्यासाठी मी मेथी बारीक करून घेते आधी.
बारीक चिरून घेतली का मग छान लागते अजून पराठ्यांमध्ये. आणि मेथीचे पराठे ना म्हणजे प्रवासात टिकता पण घेऊन जाण्यासाठी. बाकीचे अजून झोपलेले आहे. <laughs> म्हटलं चला आधी आपण तयारी करून घेऊ सगळी. तर हे बघा, मेथी स्वच्छ कापून चिरून घेतली आहे आणि धुवून घेतली आहे. धुवून त्याचं पाणी असं काढून घ्यायचं.
एक साईडला चहा ठेवला होता आणि दुसऱ्या साईडला म्हटलं लगेच मेथीचे पराठे करून घेऊ, कारण वेळ पण भरपूर होता आलेला होता आणि मिस्टर पण वरती तयारी करत होते आणि मग मेथीचे पराठे पण अजून बाकी होते करायचे. मग मेथी स्वच्छ धुवून चिरून घेतली आणि मेथीचे पराठे करण्यासाठी त्यात मग मी गव्हाचं पीठ टाकलं थोडंसं आणि त्यात डाळीचं पीठ पण टाकलं, म्हणजे आपली चणा डाळ असते ती टाकलं. त्याच्यानंतर त्यात हळद हळद टाकली, लाल तिखट टाकलं, मीठ टाकलं आणि जिरे मोहरी मोहरी नाही जिरे आणि ओवा टाकल्या. ओवा आणि जिरे थोडे क्रश करून टाकले म्हणजे त्याचा स्म वास पण छान येतो आणि खाताना पण छान लागतं. आणि थोडं पीठ बाइंडिंगसाठी त्याच्यात चण्याची डाळ टाकली होती, म्हणजे पिठाला छान चिवटपणा येतो आणि आपले पराठे छान लाटले जातात. आणि पीठ मळून ठेवलं, त्यानंतर लगेच तवा ठेवून दिला. म्हटलं एकीकडे तवा गरम होईल तोपर्यंत मग चहा चहा पण घेऊ, चहा घेईपर्यंत तवा गरम होईल आणि लगेच पराठे पण करता येतील.
या सगळ्यांनी चहा घ्यायला.
तवा तापायला ठेवला आणि मी एकीकडे चहा घेत होती, कारण माझा घसा खूप जास्त दुखत होता आणि खवखव पण होत होता, त्यामुळं मग अद्रक टाकून मस्त गरम गरम चहा घेतला आधी, त्यामुळं थोडं घशाला बरं वाटलं. आणि चहा घेतल्यावर आपल्याला कामाला पण जरा एनर्जी येते. तर चहा घेऊन झाला, त्यानंतर पीठ पण थोडं झालं होतं सेट, त्यानंतर लगेच पराठे करायला घेतले. आणि पराठे करायला म्हणजे ते पीठ चिटकत नाही पोळपाटला, त्यामुळं डायरेक्ट प्लास्टिकच्या पिशवीचा वापर न करता डायरेक्ट लाटून घेतले आणि तव्यावर टाकून मस्त दोन्ही साईडनी व्यवस्थित फ्रा भाजून घेतले. आणि एकाच तव्यावर खूप वेळ झाला असता, त्यामुळे दोन दोन्ही गॅसवर तवे ठेवले होते मी आणि पटापट पराठे करत होती, कारण पराठे पटापट होत होते, परन पण एकाच गॅसवर तवा असल्यामुळे त्यांना भाजायला थोडा वेळ लागत होता जास्त, त्यामुळे मग दोन्ही पण गॅसवर तवे ठेवले आणि पटापट इथे पराठे बनवून घेतले. आणि पराठ्यांना जास्त तेल नाही लावलं, कारण बाहेर घेऊन जायचे म्हटल्यावर दोन तीन दिवस ते राहिले पाहिजे, तेलाचा वास नको यायला, त्यामुळं मग एकदम नॉर्मल फक्त वरती तेल लावलं जास्त नाही लावला. आणि तुम्ही इथे बघताय आपले पराठे तयार झाले होते. आठ नऊ पराठे तयार घेतले होते, म्हणजे दोन तीन दिवसाचं काम झालं असतं आमचं. इकडे मिस्टरांची पण तयारी झाली होती, ते पण बॅग वगैरे खाली घेऊन आले होते, त्यांची तयारी झाली. त्यानंतर मग ते देवघरात गेले. सर्वात आधी तर त्यांनी गणपती बाप्पाचं आणि जनार्दन स्वामींचं दर्शन घेतलं, देवघरात देवपूजा केली. कारण आपण कोणतंही शुभ कार्य करण्याच्या आधी किंवा कुठे बाहेर जाण्याच्या आधी आपल्या घरातल्या देवांची पूजा करतो आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन मगच घराच्या बाहेर निघतो. तसंच इथे बघताय सव्वा आठ वाजले होते.
सव्वा आठ वाजले आणि मिस्टर बाटल्या भरताय. निघायचं आता, सगळं तयार झालंय, निघतो आता आम्ही, कारण साडेनऊला ब ट्रेन आहे आम्हाला. तर चला.
बाटल्या वगैरे घेतल्या, कारण सोबत बिसलरीची बाटली घेऊन जाणार होतो. त्यानंतर मग मम्मींचं दर्शन घेतलं, त्यांच्या पण पाया पडलो, मिस्टरांनी पण सासूबाईंचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही निघालो. आणि खाली आम्हाला सोडवायला मम्मी पण आल्या होत्या. म्हणजे सकाळी त्या पण आम्ही जायचा आवाज म्हणजे आमचा सगळा गडबडीचा आवाज ऐकून त्या पण उठल्या होत्या. पूजा आणि गणेश भाऊन ते झोपलेले होते, त्यांना काही आम्ही उठवलं नाही एवढं सकाळी, त्यामुळं मग ते काही नव्हते. मम्मी खाली होत्या आणि त्या आल्या होत्या मग आम्हाला सोडवायला खालीपर्यंत. आणि आता आम्ही निघालो होतो. घराजवळच आमच्या इथे हनुमान मंदिर आहे, तर तिथे पण दर्शन घेतलं बाहेरून आणि मग निघालो आणि बसस्टँडजवळ गेलो, कारण नाशिकला बसने जायचं होतं. आम्ही गेलो तोपर्यंत बस काय आलेली नव्हती. आणि तुम्ही इकडे बघताय किशा भाऊन ते म्हणजे मिस्टरांच्या मामाचा मुलगा आहे, तर ते पण आम्हाला सोडवायला बसस्टँडवर आलेले होते.
हा,
चला आम्ही बालाजी जातो, तुम्ही खाटू श्याम जा.
शंभर टक्के वहिनी.
मग पुढच्या वेळेस आम्ही खाटू श्यामला जातो, तुम्ही बालाजीला जा.
नाही, आपण सगळं जाऊ, काही टेन्शन नाही घेत.
ओके ओके. तुमची कधी बस?
आमची बस साडेबारा वाजता आहे.
हा का?
हो,
चला आम्ही तोपर्यंत कल्याणला पोहोचू मग.
शंभर टक्के, शंभर टक्के फुल काय.
तू पण बसने चाललाय ना?
ही कोणती बघितली का?
आम्ही आता सिन्नर बस स्टँड वरती आहे. नाशिक रोडच्या बसचा येण्याचा वेट करतोय.
हा ना, कधी येईल आता?
पाच पाच मिनिटाला राहते, काय माहिती.
तर आम्ही बोलेपर्यंत मागून नाशिकची बस पण आली होती. त्यानंतर मग आम्ही दोघं पण बसमध्ये बसलो आणि बस खरं तर पाच पाच दहा दहा मिनटाला चालू असतात, पण त्या दिवशी थोडा पाच दहा मिनटं उशीर झाला होता बसला. बस आली, त्यानंतर मग आम्ही बसमध्ये बसलो आणि इथून पुढचा आमचा प्रवास चालू झाला. म्हणजे इथून आम्ही पहिले नाशिकला जाणार होतो आणि नाशिकवरनं ट्रेन होती, त्यामुळं मग इथून नाशिकला गेलो. नाशिकला मम्मी आणि गुड्डू पण येणार होते आम्हाला सोडवायला. तर इकडे बघताय तुम्ही मिस्टर मस्त बसले होते, मस्त ग सकाळी सकाळी गार हवा सुटली होती, त्या हवेचा आनंद घेत बसले होते. आणि आम्ही स्टेशन म्हणजे बस स्टँडवर उतरलो, त्यानंतर तिथे मम्मी आणि गुड्डू पण आलेला होता. तर गुड्डूने पहिले मिस्टरांना सोडलं, कारण त्यांच्याकडे बॅगा होत्या, त्यामुळे मग तो रेल्वे स्टेशनवर त्यांना आधी सोडून आला. त्यानंतर मला आणि मम्मीला पण घ्यायला आला.
आणि हे बघा, हे आमच्या नाशिकचं रेल्वे स्टेशन आहे. तर अगदी बस स्टँडच्या जवळच आहे. तर इथे प्लॅटफॉर्म तिकीट काढले होते गुड्डूने आणि मम्मीने, कारण ते आम्हाला सोडवायला मध्ये आले होते आणि प्लॅटफॉर्म तिकीट नसल्याशिवाय मध्ये एंट्री नसते, म्हणजे असं करतात, पण मग टी सीने पकडलं तर परत फाईन भरावा लागतो. त्यामुळं त्यांनी आधी प्लॅटफॉर्म तिकीट काढले. आम्ही इथे आलो, पण तुम्ही बघताय की बस आलेली नव्हती अजून, ए सॉरी ट्रेन आलेली नव्हती आमची, कारण ट्रेनला उशीर झाला. आमची ट्रेन म्हणजे साधारणपणे अर्धा ते पाऊण तास लेट झाली होती. आणि इकडे तुम्ही बघताय मम्मी ना मिस्टरांना सांगत होती की तिच्याकडे लक्ष द्या, ती जास्त बडबड करते, इकडे जाईल तिकडे जाईल, तिचा हात सोडू नका, असं मम्मी त्यांना सांगत होती. आणि तेवढ्यात तिकडनं ट्रेन पण येत होती आणि मला पण हसायला येत होतं. मम्मी अगदी लहान पोरासारखं म्हणजे नाही का बाळासारखं त्यांना सांगत होती की हिला नीट सांभाळून आणा असं. आणि मिस्टर पण त्यांची मजाक घेत होते माझ्या मम्मीची की नाही तिला मी तिकडे सोडून देईल, असं करल तसं करल, पण असं काय ते करणार नव्हते. आणि तेवढ्यात आमची हसी मजाक चालू होती आणि रेल्वे म्हणजे तिकडनं ट्रेन आली आणि आम्ही ट्रेनमध्ये बसलो, कारण ट्रेन जास्तीत जास्त फक्त पाच ते दहा मिनटं थांबते, त्यामुळे मग आम्ही लगेच ट्रेनमध्ये बसलो आणि पुढचा आमचा कल्याण नाशिक ते कल्याण प्रवास सुरू झाला. आणि तुम्ही इथे बघताय की मिस्टर आणि मी मस्त सेल्फीमध्ये बघत होतो की कसं दिसतोय. <laughs> तर आमचा नाशिक ते कल्याण प्रवास चालू झाला आणि सारखं पाच ते दहा मिनटात काही ना काही विकायला ट्रेनमध्ये येतच होतं. तर ट्रेन आमची पुढे गेल्यानंतर इगतपुरी स्टेशनला थांबली. इगतपुरी स्टेशनला पाच ते दहा मिनटात ट्रेन थांबत असते. त्यानंतर इथे इगतपुरीचा तुम्ही घाट बघताय. मिस्टरांनी फो त्याचा व्हिडिओ घेतला तो आपल्या सगळ्यांसाठी. मी पण बघितला नव्हता, म्हणजे मी ट्रेनचा प्रवास याआधी फक्त एकदाच केलेला आहे. आणि तुम्ही इथे बघताय माझ्या शेजारी जे बसलेले आहे, तर ते आम्हाला खूप नंतर कळालं की त्या मराठीतल्या खानदेशमधल्या म्हणजे खानदेशी चित्रपटांमध्ये त्यांनी खूप काम केलेलं आहे आणि जे आपले खानदेशी फेमस गाणे आहेत तर त्यात पण त्यांनी खूप काम केलेलं आहे. आप जे फेमस गाणं आहे की देख तुनी बायको कशी नाची राहिनी, हे जे लग्नांमध्ये खूप फेमस झालेलं गाणं आहे, तर त्यात यांनी काम केलेलं आहे आणि खूप साऱ्या म्हणजे खानदेशी पिक्चरांमध्ये पण त्यांनी काम केलेलं आहे. आणि जे तुम्ही समोर बघताय तर हे जे डायरेक्टर आहे तर ते फुगे घ्या फुग फुगे हे जे फेमस गाणं आहे, आपण जे लग्नांमध्ये खूप जास्त व्हायरल आहे ते गाणं, तर त्या गाण्याचे डायरेक्टर होते. तर बघा आम्हाला जाता जाता ट्रेनमध्ये सेलिब्रिटी पण भेटले खानदेशी. त्यानंतर आमची ट्रेन कल्याणला थांबली. कल्याणपासनं आम्हाला दुसरी ट्रेन होती, तर कल्याणवरनं ट्रेन थांबल्यानंतर मग आम्ही जरा वेळ थांबलो, कारण खूप जास्त गरम व्हायला लागलं होतं आणि एकदा मुंबई आल्यानंतर सर्वांनाच माहिती आहे की तिथलं वातावरण खूप जास्त दमट असतं.
कल्याणला पोहोचलोय आता आम्ही. खूप आवाज आहे पण इकडे बघताय रेल्वे पण चालू आहे आमची. ब- आता रेल्वे दोन वाजता आहे, त्याच्यामुळं आता थांबतोय. आणि भयानक गरम होतं इथे, खूप जास्त गरम आहे.
डायरेक्ट घाम आलाय.
Express via Manmad Aurangabad platform क्रमांक चार पर खड़ी हुई गाड़ी one two zero seven one down Mumbai Chhatrapati
गरम होतंय, गरम भयानक. जेवण करायचं अजून. तर जरा वेळ आम्ही बसलो, त्यानंतर तोंड हातपाय वगैरे धुतले तिथे बाजूला आणि जेवण वगैरे केलं. त्यानंतर मिस्टरांनी मस्त गार पायनॅपल सरबत आणलं होतं, प कारण खूप जास्त गरम होत होतं आणि मिस्टरांना तर गरम बिलकुल सहन होत नव्हतं.
दोन वर येत आहे. एक बजकर तेईस मिनट की टिटवाला जाने वाली
किती वेळ अजून?
पंधरा मिनिटं ही गाडी गेल्यानंतर दोन वाजता. हे बघ, त्या बोर्डवरती दाखवतो बाय, चौदा दोन, प्लॅटफॉर्म क्रमांक सहा गेला. आता दुसरी गाडी चेन्नई सेंट्रल एकता नगर, त्याच्या पुढची याच्या याच्या मा याच्या नंतर येईल ती.
अच्छा, आपली काही
आता ती सात नंबरला येईल चेन्नई सेंट्रल.
के हा आमची गाडीला अजून पंधरा मिनिटं बाकी आहे.
हे शिकू का ते कसं राहतं ते बघ, कोपऱ्यात देईल तो प्लॅटफॉर्म नंबर, ते बोगींचे नंबर राहतात, general S two S three S four असं.
हा
nine Mulund Ghatkopar Kurla Dadar Byculla या स्थानकांवर थांबेल.
आला पाऊस. हो पाऊस आला. गरम होतंय ना जास्त?
एक बजकर चौदह मिनट की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस
आपण नाशिकवरून येताना पाऊस.
नाही आता पाऊस आहे हो.
जाने वाली तेज लोकल थोड़े ही समय में
हे बघा.
हे बघ, हे बघ, हे बघ असं.
प्लेटफॉर्म क्रमांक पाँच पर।
तर पावसाला पण सुरुवात झाली होती आणि इकडे आमची ट्रेन पण आली होती. तर तुम्ही इथे बघताय कराईकल एक्सप्रेस म्हणून आमची ट्रेन होती. तर हिचं आम्ही तात्काळ बुकिंग केलं होतं आणि ही ट्रेन आता आम्हाला कल्याणपासून तर रेणिगुंटा स्टेशनपर्यंत सोडणार होती. म्हणजे तिरुपती स्टेशनच्या अलीकडे रेणिगुंटा स्टेशन आहे, तर त्या ठिकाणी आम्हाला ही ट्रेन सोडणार होती. आणि त्यानंतर तिथून पुढे आम्ही बसने किंवा रिक्षा वगैरे जे काही असेल त्याने प्रवास करणार होतो. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. उद्याच्या पुन्हा व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढचा आमचा प्रवास दाखवेल तिरुपती तिरुपतीपासनं तिरुमालापर्यंत आणि तिथून पुढे दर्शन. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. उद्या पुन्हा भेटू आपण आपल्या नवीन तिरुपती बालाजीच्या दर्शनाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.